जय muktai. Muktai वार्ता news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. Muktainagar बस डेपोच्या जागेतील प्रस्तावित व्यापारी संकुलाला हिरवा कंदील. आमदार चंद्रकांत पाटलांच्या निवडणुकीतील आश्वासनाची वाटचाल वचनपूर्तीकडे. आमदार चंद्रकांत पाटलांनी 2019मध्ये विधानसभा लढविताना गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या विकासाचा अनुशेष भरून काढण्याचे आश्वासन देत मतदारसंघातील गल्लीबोळातील रस्ते, गटारी, शेतरस्ते, जलजीवन मिशन अंतर्गत पाणी योजना, Muktainagar व बोदवड शहराच्या पाणी योजना, व्यापारी संकुल, विविध समाजासाठी तालुका ठिकाणी हक्काचे सामाजिक सभागृहे आदींसह MIDC, Sulwadi ते मेंढोदे पूल, Muktainagar येथील ST डेपोच्या जागेतील व्यापारी संकुल, सिंचन योजना यापैकी रस्ते, गटारी व सामाजिक सभागृह आदी मागण्यांचे प्रत्येक गाव व शहरातील नागरिकांच्या घरापर्यंत विकास कामे पोहोचवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. MIDC देखील मंजूर झालेली असून Muktainagar शहरातील चौथ्या टप्प्याचे पुनर्वसन, जे पूर्वीचे लोकप्रतिनिधी म्हणायचे हे पुनर्वसन होऊच शकत नाही, ते अशक्यप्राय असे 413 घरांचे पुनर्वसन, तसेच रावेर तालुक्यातील वाघाडी, भामलवाडी तसेच ऐनपूर येथील पुनर्वसन देखील आमदारांनी मंजूर करून दाखवले आहे. दमदार विकासाची गंगाच येथे वाहताना दिसून येत आहे. तसेच दिनांक 4 मार्च 2024 रोजी मुख्यमंत्र्यांचा पुन्हा दुसरा दौरा Muktai नगरीत होत असून दोन तालुके व बाजारपेठांना जोडणारा सुलवाडी ते मेंढोदे पूल आणि Muktainagar शहरातील प्रवर्तन चौकातील व्यापारी संकुल तसेच विविध समाजांच्या सामाजिक सभागृहांचे भूमिपूजन येथे मोठ्या थाटात होणार आहे. यासाठी आमदार चंद्रकांत पाटलांची टीम व प्रशासन जोरात कामाला लागलेले आहे. अशातच Muktainagar वासियांसाठी एक सुखद धक्का देणारी बातमी आम्ही घेऊन आलो असून मंगळवारी दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने निविदा प्रक्रियेतून नियुक्त सर्वेअर टीमचे काही सदस्य Muktainagar येथील ST depot बस आगारची जागेची देखील पाहणी करण्यासाठी आलेले होते. त्यांनी जागेची पाहणी केली आणि येथे भव्य असे प्रशस्त व्यापारी संकुल करण्यासंदर्भात आमदार चंद्रकांत पाटलांच्या मागणीनुसार प्रशासन आता कामाला लागलेले आहे. याचाच एक भाग म्हणून ही सर्वेअर टीम Muktainagar येथे दाखल झालेली होती. या सर्वे टीमच्या सदस्यांनी Muktainagar प्रवर्तन चौकात ST डेपोच्या जागेची सविस्तर पाहणी केली आणि येथे कशा स्वरूपात व्यापारी संकुल व इतर बाबी करण्यात येतील या संदर्भात muktai वार्ताशी संवाद साधला आहे. तसेच विधानसभा क्षेत्रप्रमुख सुनील पाटील आणि शिवसेना अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष अफसर खान यांनी देखील माहिती दिली आहे. पहा ते काय म्हणाले. प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख छोटू भोई, युवा सेना जिल्हा प्रमुख पंकज राणे, आगार प्रमुख बाविस्कर, उपतालुका प्रमुख प्रफुल्ल पाटील, शहर प्रमुख प्रशांत टोंगे, विभाग प्रमुख महेंद्र मोंडाळे, शहर संघटक वसंत भलभले, नगरसेवक संतोष मराठे, योगेश पाटील, नीलेश मेढे, शुभम शर्मा आदींची उपस्थिती होती. सर, आज आप यहाँ सर्वे करने आए, किस चीज का सर्वे कर रहे हैं आप?
हाँ जी जी। तो हम लोग ये आपका बस डेपो है, यहाँ पे हम लोग पूरा यहाँ पे पूरा एक सर्वेक्षण कर रहे हैं कि क्या क्या हम लोग यहाँ कर सकते हैं। तो अभी हमने 4 एकड़ का पे लैंड पार्सल है, जिसमें हम shopping mall, commercial, bus depot तो बनेगा ही और पार्किंग और ये पूरा अभी जो आप एक पूरा एक प्लेन लैंड देख रहे हैं, यहाँ पे हम लोग कुछ एक बहुत अच्छा करने वाले हैं,
डेवलपमेंट कर.
पूरा डेवलपमेंट करने वाले हैं। और ऑफकोर्स सपोर्ट है तो सर का सपोर्ट है तो ये डेफिनेटली आगे हो ही जाएगा।
आज Muktainagar येथील ST महामंडळाच्या जागेवर डेपो आहे, त्या डेपोचा सर्वे करण्यासाठी ही टीम आली आहे. आपण काय सांगाल याबद्दल?
आदरणीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी 2019मध्ये जेव्हा निवडणूक लढवली तेव्हा या मतदारसंघात अनेक वचनं या मतदारसंघात मतदारांना दिलेली आहे. त्यापैकी MIDCचं वचन ते पूर्ण करतायत, पूल आता होतोय, त्याचाच एक भाग म्हणून ST महामंडळाची जी जागा आहे त्याला लागून असलेली L टाईपची जी जागा आहे त्या जागेवर shoping complex म्हणजे व्यापारी प्रतिष्ठान उभारण्याचा शब्द जो आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांनी दिला आहे तो शब्द आज त्यांनी पूर्ण करून दाखवला आहे आणि त्याची सुरुवात या सर्वेअरच्या माध्यमातून सर्वे होऊन लवकरात लवकर त्याचं भूमिपूजन आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते, आदरणीय आमदार साहेबांच्या हस्ते आणि सन्मान्य मंत्र्यांच्या हस्ते होईल अशी अपेक्षा आता धरायला काही हरकत नाही. त्याच्यामुळे एक स्वप्नपूर्तीकडे आपलं एक पाऊल चाललेलं आहे, याचा आनंद आम्हा muktainagar वासियांना आहे.
आज हे व्यापारी संकुलाचा सर्वे करण्यासंदर्भात एक सर्वे टीम आली, याबद्दल काय सांगाल आपण?
हिंदी में हिंदी में बोलो. आज लोकनेते आमदार चंद्रकांत भाऊ पाटिल, इनकी जो विकास की गंगा आज मतदार संघ के अंदर बह रही है, उसके अंदर आज एक और धारा, एक और प्रवाह का आज समाविष्ट हो गया है. आज Muktainagar के अंदर 25 साल 30 साल के राजकारण के माध्यम से जो लोगों ने यहाँ पर 30 साल तक मंत्री पद भोगे, बड़े बड़े पद लिए, उन्होंने कभी भी यहाँ के व्यापारियों के बारे में नहीं, किसी ने नहीं सोचा, यहाँ के शेतकरियों के बारे में किसी ने नहीं सोचा, मजदूर वर्ग के बारे में किसी ने नहीं सोचा. आज Muktainagar के लिए, Muktainagar मतदार संघ के लिए, हमारे लिए बड़े फक्र के और गर्व की बात है कि लोकनेता आमदार चंद्रकांत भाऊ पाटिल, जिन्होंने शेतकरियों के लिए काम किया, मजदूरों के लिए काम किया, आज यहाँ पर जो व्यापारी संकुल है, उसके लिए जो काम हो रहा है, उसके माध्यम से बहुत बड़ा उद्योग धंधा आज Muktainagar मतदार संघ के अंदर आने वाला है. जैसे कि आपको पता होगा कि हमारे बाजू के रावेर और बोदवड़ बड़ा बाजार पेठ है, क्योंकि वहाँ पर कॉम्प्लेक्स वगैरह है. आज इसके माध्यम से जब 200-250 दुकानें यहाँ बनेंगी तो जो व्यापारी आज टपरी और छपरों के अंदर रह रहे, वो व्यापारियों को छत मिलेंगी और यहाँ का उद्योग धंधा बढ़ेगा और Muktainagar की समृद्धि और आने वाले पैसे आने की वजह से और दूसरी चीजें आने की वजह से बहुत सारी तरक्की होंगी. हम सभी Muktainagar वासियों की तरफ से आमदार chandrakant Patil और मुख्यमंत्री eknath जी शिंदे साहब का शुक्रिया अदा करते हैं. Thank you.